चले जाओ, चले जाओ, देणार नाही, देणार. टोल देऊ नका दादा, टोल देऊ नका, टोल भरू नका.
देणार नाही, देणार नाही.
टोल आम्ही देणार नाही.
चले जाओ, चले जाओ. देणार नाही, देणार नाही.
Hello, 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 hello.
Toll कृती समितीच्या मार्फत या टोल देणार नाही या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि पूर्ण कागल नगरवासियांकडून आम्ही याला पाठिंबा दर्शवत आहोत आणि गांधीगिरी या पद्धतीनं आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत.
नागपूर शहरामध्ये अभूतपूर्व आंदोलन या टोल संदर्भात सुरू आहे. पक्षाच्या भिंती विसरून सर्व लोक इथे एकत्र येऊन हा जुलमी टोल वसूल करून मोहीम करायला आहेत. आम्ही जरी एका पक्षाचं प्रतिनिधित्व करत असलो तरी याबाबत आमची मतं ठाम आहेत आणि सरकारला याबाबत ठामपणे निर्णय घेऊन हा टोल रद्दच करावा लागेल अशी भूमिका आहे. म्हणून कागल तालुक्यातील सर्व पक्ष इथं आलेले सगळे पक्ष यांनी एकत्र येऊन या टोलला आज या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे.
कागल तालुक्यातून आम्ही सर्वजण सर्व पक्षीय शिष्टमंडळ इथं आलो आहे. आज सर्वांनी मिळून आम्ही निर्णय घेतला आहे की कागल तालुक्यातून सर्व लोकप्रतिनिधी असतील किंवा जनतेच्या माध्यमातून आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये हा टोल स्वीकारणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या टोलचा आम्ही धिक्कार करतो. याच्या IRBनं जी सक्तीने टोल वसुली चालू केलेली आहे या अत्यंत निराशाजनक आणि खेदजनक आहे. निश्चितपणानं लोकशाही मार्गाने यातून चांगला मार्ग निघेल आणि कोणत्याही परिस्थितीत कागल तालुक्यातील जनता टोल भरणार नाही याचं खात्रीनं मी तुम्हाला सांगतो.
टोल हा घटनाबाह्य आहे आणि तो नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर अन्याय करणार आहे, म्हणून आमचा टोलला विरोध आहे. एकदा जर कोल्हापूर शहरात टोल बसला तर प्रत्येक गावात टोल बसेल, नागरी सुविधांसाठी पैसे द्यावे लागतील, त्याच्यासाठी आमचा त्याला 100% विरोध राहील. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत या टोलच्या विरोधात राहू.